जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. परभणी सोमनाथ सूर्यवंशी व मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला महिना लोटला. मराठवाड्यामध्ये विविध ठिकाणी मोर्चे निघत आहेत. या दोन्ही कुटुंबाला न्याय मिळावा अशी सर्व स्तरातून मागणी होत आहे. आणि अशा वेळी परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी याच्या कुटुंबियाला भेटण्यासाठी एक महिन्यानंतर सरकारी लक्ष्मण हाके भेटायला आले. भेटायला आले, ठीक आहे. आणि त्यांनी भाषणाला सुरुवात केली. ज्यावेळेस ते बोलत होते त्यावेळेस त्यांना त्यांच्या वक्तव्यावर, त्यांच्या बोलण्यावर तेथील भीम अनुयायांनी व सर्व स्त्रियांनी एकच घोंगट घोंगट गो गर्दा केला. आणि त्या गर्देमध्ये तुम्ही बोलायची गरज नाही, आमचं सांत्वन करायची गरज नाही, अशा तिखट शब्दात तेथील महिलांनी त्यांचा समाचार घेतला. आणि याच विषयावर आज आपल्याला बोलायचं आहे. तर मित्र हो, सोमनाथ सूर्यवंशी व सरपंच संतोष अण्णा देशमुख यांच्या निर्घृण हत्येनंतर हत्येला एक महिना लोटला. मग तिथं छत्रपती राजे संभाजी असतील, मनोज जरांगे पाटील असतील, सुरेश अण्णा धस असतील, बजरंग सोनवणे असतील, अशा असंख्य मान्यवरांनी सोमनाथ सूर्यवंशी, विजय वाकोडे साहेब, संतोष अण्णा देशमुख यांच्या कुटुंबियाच्या सांत्वनपर भेटी घेतल्या आणि न्याय हक्कासाठी आपण लढा उभारू आणि सदैव आम्ही या कुटुंबासोबत राहू असं सर्वांनी आश्वासन दिलं व या न्यायाचा लढा लढण्यासाठी आपण सर्वांनी जातीपातीचा विचार न करता एकत्र राहण्याची भूमिका घेतली. अशा वेळी सरकारी प्राध्यापक माननीय लक्ष्मणजी हाके यांना तीस दिवसानंतर उजाडलं की आपण सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियाची भेट घेऊन सांत्वन करावं. आणि ते बोलत असताना आप आम्ही चळवळीतले कार्यकर्ते, आपल्या अठरा पगड जातीला न्याय मिळाला पाहिजे, आपण सर्वांनी लढलं पाहिजे, सरकारची याच्याबद्दल आपण कान उघाडणी करू, अशा शब्दात बरंच काही बोलत होते. त्यावेळी तेथे आंबेडकर अनुयायी खरात यांनी त्यांच्या हातचा माईक हिसकावून घेतला व त्यांना बोलण्यापासून रोखलं. त्यांनी सांगितलं, राजकारणावर इथं कुठलंही भाष्य करायचं नाही, हा राजकारणाचा विषय नाही. तुम्ही माननीय लक्ष्मण हाकेजी भारतीय जनता पक्षाचे हस्तक आहात. तुम्ही लोकसभेच्या वेळी आणि विधानसभेच्या वेळी भारतीय जनता पार्टीचा प्रचार केला, त्यांच्या उमेदवाराला मतं द्या म्हणून तुम्ही फिरत होतात. तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या रिचार्जवर बोलणारे नेते आहात, तेव्हा कृपया आपण इथे काही बोलू नये, अशा प्रकारची त्यांची कान उघडणी केली. एवढंच नाही तर जे वैभवी आणि विराज ही लेकरं तुम्हाला राजकारणी दिसतात का, असाही प्रतिप्रश्न खरात यांनी परभणीतून केला तर दीपक केदार यांनी पैठणमधून केला. तुम्ही राजकारणावर आज तुमचं आम्ही दीड वर्ष झालं वर्ष झालं ऐकून घेत आहोत. जे मराठा आरक्षणासाठी लढणारे आमचे मनो संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील, कधीही कुठल्याही जातीवर एकदाही ब्र शब्द न बोलणारे, सर्व दलित, मुस्लिम, ओबीसी, मराठा अठरा पगड जातींना सोबत घेऊन चालणारे मनोज जरांगे पाटील, त्यांच्या आंदोलनाला सुद्धा तुम्ही प्रति आंदोलनं उभी केली आणि त्यांचा वारंवार तुम्ही धिक्कार केला, निषेध केला आणि त्यांच्यावर तुम्ही खालच्या भाषेत टीका करता. आणि आजही श्री सोमनाथ सूर्यवंशी जो B A L B B A L L बीच्या वर्गात शिकत होता, त्याची पोलीस कस्टडीमध्ये निर्घृण हत्या झाली. तसंच संतोष अण्णा देशमुख यांना गॅसच्या पाईपने, कटारने, कत्तीने, लाकडी दांडक्याने आणि अशा असंख्य हत्यारांनी तीन तास छळून छळून मारलं. त्यांचा व्हिडिओ समोरच्यांना दाखवला आणि जे तीनशे दोनचे आरोपी आहेत त्यांच्याविषयी त्यांची किव आणून त्यांच्या समर्थनार्थ जर तुम्ही प्रतिमोर्चे काढता तर तुम्हाला इथे येण्याचाही अधिकार नाही व तुम्हाला इथे बोलण्याचाही अधिकार नाही. तुम्ही प्रतिमोर्चे काढण्यासाठी तुमची डील किती लाखात झाली का कोटीत झाली, कारण तुम्ही रिचार्जशिवाय बोलत नाहीत, हे त्यांनी निक्षून सांगितलं. तसंच दीपक केदार साहेबांनी सुद्धा सांगितलं की भीमसैनिक आणि शिवसैनिक आम्ही छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि फुले शाहूंना मानतो. आम्ही अशा तुमच्यासारख्या रिचार्ज प्रिपेडसारख्या ला नेतासुद्धा मानत नाही आणि तुम्ही आमचं यापुढे नावही घेऊ नका. तुम्ही अशा वेळी जर सोमनाथ सूर्यवंशी आणि संतोष अण्णा देशमुख यांच्या न्यायासाठी जर लढा उभारला असता, जर आंदोलन केलं असतं, तर आम्ही तुम्हाला खरे ओबीसीचे नेता म्हणून आम्ही संबोधलं असतं.
जे धनंजय मुंडे साहेब असोत, पंकजाताई असोत, ज्या की तुम्हाला गोंडस बाळ म्हणतात, किंवा ते वाल्मिक अण्णा कराड असोत, जे की एन टी डी थ्रीमध्ये येतात, त्यांचा ओबीसी प्रवर्गात कुठेही समा समावेश नाही आणि आमचा त्यांनाही विरोध नाही. आमचा विरोध आहे तो गुन्हेगाराला. ज्या गुन्हेगारानं गुन्ह्या गुन्हा केला त्याला शिक्षा झाली पाहिजे. ज्यावेळेस कोपर्डीमध्ये घटना झाली त्यावेळेस कुठल्या दलितानं मराठ्याविरोधात मोर्चा काढला हे आम्हाला दाखवा, असं निक्षून दीपक केदार यांनी सांगितलं. कारण गुन्हेगाराला जात नसते आणि जो जातीचा असतो तो गुन्हेगार नसतो, हे तुम्ही पहिल्यांदा डोक्यात घ्यायला हवं होतं. तुम्ही कोणाबरोबर काय डील करता हे आम्हाला सर्व माहीत असल्याचं खरात आणि दीपक केदार यांनी पैठणमधून सांगितलं. तर खरात यांनी परभणीमध्ये हातातला माईक घेऊन सरकारी लक्ष्मण हाके यांची बोलती बंद केली. त्याचवेळी त्यांनी हेही सांगितलं, जेव्हा कोपर्डीमध्ये बलात्कार झाला, अठ्ठावन्न मूक मोर्चे निघाले, पण त्या एकाही मोर्चाच्या विरोधात प्रतिमोर्चा दलितांनी काढला नाही. आणि आज संतोष अण्णा देशमुखाची हत्या झाल्यानंतर ज्यावेळेस सर्व पक्षीय, सर्व धर्मीय पण मोर्चे निघत आहेत, अशा वेळी तुम्ही ओबीसीचं पांघरून घेऊन ओबीसीला बदनाम करून ओबीसी ओबीसीवर अन्याय होतो आहे, ओबीसी जातीला टार्गेट करीत आहात म्हणून तुम्ही प्रतिमोर्चे काढत आहात. पण यामध्ये मनोज जरांगे पाटील असतील किंवा सुरेश अण्णा धस असतील, बजरंग सोनवणे असतील किंवा संदीप क्षीरसागर हे तर ओबीसीच आहेत, किंवा जितेंद्र आव्हाड हे तर खुद्द वंजारी आहेत, यांनीसुद्धा आत्तापर्यंत कुठल्याही जातीचा उल्लेख केला नाही. त्यात समाजसेविका अंजली दमानिया असतील, त्यांनी जातीचा उल्लेख केला नाही. पण तुम्ही शे आरोपी वंजारी जातीचे असल्यामुळं तुम्ही म्हणत आहात की वंजारी जात टार्गेट केली जाते आहे, ओबीसी टार्गेट केला जातो आहे. याच्यामध्ये जातीचा काही प्रश्न नाही. लक्ष्मण हाके साहेब, तुम्ही इथे येऊ नका आणि बोलू नका. जर तुम्ही वैभवी आणि विराज यांना न्याय, यांच्या वडिलांना न्याय मिळा मिळावा किंवा सोमनाथ सूर्यवंशी याला न्याय मिळावा म्हणून जर तुम्ही मोर्चा काढत असाल तर आम्ही सदैव तुमच्या पाठीशी नसता. तुमचं ताट वेगळं आणि आमचं ताट वेगळं, तुमचा रस्ता वेगळा, आमचा रस्ता वेगळा. आम्ही तुम्हाला यापुढे कुठं फिरूही देणार नाहीत आणि यापुढे जर तुम्ही मोर्चा काढाल तर याद राखा, या भाषेत दीपक केदारांनी सुनावलं. तर त्याच शैलीमध्ये दीपक केदारांनी लक्ष्मण हाकेचा ढळढळीत अपमान करून हातातला माईक हिसकावला व त्याची बोलती बंद केली. मित्र हो, तुर्तास एवढंच. जय जिजाऊ, जय शिवराय.